भारतीय जनता पक्षाचे जळगावचे विद्यमान खासदार श्री उन्मेष पाटीलजी आणि त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक सहकारी, ज्यात करण पवार आहेत नगराध्यक्ष किंवा इतर काही अशा पद्धतीचे पदाधिकारी आहेत, मार्केट फेडरेशन असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, त्यातले पदाधिकारी ते उन्मेष पाटलांचे सहकारी आहेत. हे मोठ्या संख्येनं आज मातोश्रीवर 12 वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना परिवारात प्रवेश करतात. त्यांच्या प्रवेशामुळं Jalgaon Loksabha निवडणूक ही अधिक रंगतदार आणि शिवसेनेला विजयाच्या दिशेनं हमखास घेऊन जाणारा हा आजचा प्रवेश. अभी देखेंगे, पार्टी चीफ डिसाइड करेंगे.
पण उमेदवार असेल, कारण जळगावचे उमेदवार अजून.
नाही, जाहीर केलेलं नाही, पण शिवसेना पक्षप्रमुख आज उद्याकडे लवकरच उमेदवार जाहीर करतील आणि तुम्हाला कळेल की निवडणूक कोण लढते जळगावमध्ये. पण Unmesh Patil यांच्या प्रवेशानं जळगावची शिवसेना ही मजबूतीनं पुढे जाईल, त्यांची ताकद, शिवसेनेची ताकद एकत्र येईल आणि जळगावात शिवसेनेचा खासदार या वेळेला प्रथमच जळगावातून लोकसभेवर निवडून जाईल, याच्या विषयी आमच्या मनात शंका नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.